नमस्कार मित्रांनो, मी DR Gaikwad, tarankitमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी नमस्कार चौक नांदेड, आज अनंत चतुर्थी आहे. संपूर्ण देशामध्ये आज बाप्पाचं विसर्जन होत आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं जात असतं आहे. तशाच प्रकारे नमस्कार चौक आणि आपण पाहतोय गणेश मोटार मेकॅनिक या ठिकाणी मोठं असं महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. सर्व युवक मंडळी आहेत, तरुण मंडळी आहेत आणि तुम्ही पाहता हल्ली गणेश मूर्ती स्थापना करणे किंवा मोठे मोठे DJ लावणे, असे अनेक अवास्तव खर्च होत असतात. पण या ठिकाणी जे तरुण मंडळी आहे, आपण पाहतोय आपण की जे ज्यांना गरज आहे अन्नदान केलेत आणि सर्वात मोठं दान आणि श्रेष्ठ दान अन्नदान असते आणि कुठलंही अवास्तव न खर्च करता, DJ न लावता, कुठलंही देखाव न करता या ठिकाणी माणसाला माणुसकीच्या नात्याने या ठिकाणी त्यांनी अन्नदान केलेले आपण पाहतोय. आपण आत बसलेले आहे, सर्व भाविक भक्त आहेत, जेवण करत आहेत, अन्नदान केलेलं आहे. आपण बोलूया या ठिकाणी हे या ठिकाणचे जे गणेश कोण आहेत, आपण त्याच्याशी बोलूया आपण.
नमस्कार, जय महाकाल मित्र मंडळातर्फे आपलं हार्दिक स्वागत आहे. आम्ही गणेश विसर्जनानिमित्त आज महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे नमस्कार चौकजवळ. तर आमच्या सर्व मित्रांनी ठरवले होते की डान्स, DJ वगैरे हे ठरवण्यापेक्षा आपण एक सामाजिक उपक्रम, अन्नदान वगैरे काहीतरी ठेवू. त्यामुळे आम्ही हे अगोदर पण शिवपुराण महाकथेजवळ पण एक मोठा भंडारा ठेवला होता. आज गणेश विसर्जनानिमित्त आम्ही मिरवणूक वगैरे न काढता एक महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. तर आम्ही आज जवळपास 1 क्विंटलची खिचडी वाटप केलेली आहे. तरी एक चांगल्या प्रकारे हा आमचा उपक्रम राबवण्यात आलेला आहे.
पहा, समाजानं निश्चितच यांचा आदर्श घेतला पाहिजे, असे कार्यक्रम राबवले पाहिजे. विनाकारण अवास्तव खर्च न करता, कुठलं DJ न लावता, मिरवणूक न काढता, फक्त माणसाला जे गरज आहे, अन्नाची गरज आहे सर्वांना, गोरगरीब आहेत, त्यांना ते अन्नदान केलेले आहे. खूप मोठं कार्य आहे, यांच्या कार्याला सॅल्यूट आहे. पहा तुम्ही, भरपूर लोक जेवण करत आहेत. 1 क्विंटलची खिचडी यांनी या ठिकाणी केलेली आहे. पहा तुम्ही, संपलेली आहे. पहा, अतिशय सुंदर असं यांनी चविष्ट असं खिचडी पुलाव बनवले आहे. त्यामुळं असे समाजामध्ये कार्यक्रम राबवावं अशी मी सर्वांना आवाहन करतो आज अनंत चतुर्थीनिमित्त. धन्यवाद, thank you.